तर नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही? मजेत ना? तर मी शिवम पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल अशा व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्लॉग असा जे म्हणजे हरतालिकेच्या दिवशी आणि गणपतीच्या आदल्या दिवशी आपल्या मंडपी वगैरे सजवली जातात. तर या व्हिडिओमध्ये तुमका कधी बघू भेटणार आहे आणि बरंच काही या व्हिडिओमध्ये बघू भेटतात. डेली व्लॉग असतं तसं सेम व्लॉग बनवणार आहे. त्याच्यामध्ये काय काय आपण मंडपी लावतो ते तुमका त्या व्लॉगमध्ये बघू भेटतात. आणि इकडेच प्रथमेश पहिलेच सकाळी सकाळीच देताच केळीची पानं काढून आज येतोय.
चल
चला, केळीची पानं मंडपीवर घालूसाठी.
गणपती घालायला पाना कापतात.
हां, आणि
ये बाहेर राहू, भाकरी येऊ नको, बाहेर बत्ती येऊ नको.
येतोय, चला. हां चालेल.
चिखलात पाय पडू नको म्हणता तुम्ही, आमका काय सवय हा.
चिखलात पाय बुडू नको म्हणतो.
गावात काय म्हणता, चिखलात पाय पडू नको, आमका सवय आहे चिखलात फिरायची.
ही फुलं पण आपल्याला वापरूची आहेत मंडपी आणि रोज गणपती पुजते वेळी पाय घसरतो तो. आपण आता इलो ललितच्या मागच्या साईडला आणि आपण काजी लावलो ना त्या साईडला केळी म्हणजे केळीची पानं आहेत ते काढून गेले प्रथमेश बाप्पा, ते काढून देते बोलले. हे बघा दिसतात काय बघा. आणि केळीची पानं हळूहळू. आणि भात पण वाढला. तर व्ह्यू मस्त आहे. ऊन पडला आज, आज पाऊस वगैरे काहीच नाही. आणि काही तास बाकी आहेत गणपती बाप्पा आपल्या घरात येऊसाठी. तर एक्साइटमेंट हा आणि थोडा काम पण बाकी आहे. कणेडीक जाऊचं. तर बघूया ह्यो व्लॉग कितपर्यंत चालतं आणि पुढचा व्लॉग काय येतं. तर केळीची पानं काढून येते, मग आपण जाऊया मंडपी. ललितानी बनवतात मंडपीसाठी ती सगळं, मग तिकडे जाऊया. तोपर्यंत लावून येत थोडा, पण दाखवते तुमका. चला, केळीची पानं घेऊन येले ते बघा.
नाही नाही, ते घर पडलं घातला पाहिजे.
मधी मधी ना भात झाला उच कापू गेलं पोसावला म्हणजे. धन्यवाद.
फाटके फाटके ती घालायची रे ह्याच्यात दगड लागायला.
वरती मंडपेर. ओके, तुम्ही काय चालला आता?
मला
चला घेऊन जाऊया. हां ओके.
आकडा लावू नाही
आकाड लावू होय होय, नाही ढोरा येतली बाकी. हकडे तर पुरा ह्याच झाला, जंगलच झाला.
सावकाश झालं.
<laughs> चला चला जाऊया आता. तर पाना वगैरे ठेवलं आणि बघूया मेन घरात ललित बांधणी बांधतात ती. यश येऊन बसलो. सर लाईट गेली काय बांधला. तर हे बघा अशा प्रकारे बांधली बांधली जातात. तर याच्यावरती आपले पहिले केळीचे पान वगैरे ठेवायचे आणि नंतर मग असे फुला जे काही फळं वगैरे आहेत ती बांधूची लागतात बांधणी. ही जुन्या काळात जी पद्धत होती, पहिला डेकोरेशन नव्हतं तेव्हा हे लोक ह्याने डेकोरेशन करायचे. होय ना हो, बरोबर? खिडकी जरा बंद कर का, लाईट येऊ दे. हे बघा अशा प्रकारे बांधला जातं.
लाईटिंग घोटाळा घातला ना. हे कोणता शेरवड?
हम्म.
या शेरवड.
हम्म?
शेरवड बांधल्या तो ना. सुपारी, हरण्याची फुलं, ही हरण्याची. आणि काय हा? बेडो. इली लाईट, इली लाईट, इली. वा, लाईट इली. असा ब्लर होता मधीच बाण साईडने. आणि जी जेव्हा गणपती बाप्पा आपण विसर्जन करू जातो तेव्हा ह्याच्यातला एक एक सगळं तोडून घेऊन जावचं लागतं. आणि या मुंबईवाले पण इले, मुंबईवाले इले फेरी मारतो इकडनं इकडे.
आमचा लेट असता ना.
झाली बांधणी बांधलास?
हो, अजून काय गेलं?
कनेडी घालून गेली आहेत. गर्दी जाम हा. बेकार गर्दी आहे.
हा काय का?
होय.
मग एवढं सकाळीच काय, आताच काय बांधतो तू?
हे 6 वाजता जाऊन घेऊन येले ताजी फुलं.
अरे उद्या बांधायचे असतात ना?
ही पण फुलं, ही बघा, ही दाखवले ती पण फुलं वापरूची आहेत.
हम्म?
त्याला पण सकाळी बांधायचे असतात ना?
हे बघा.
कधी उद्या सकाळी कधी बांधणार? फुला जमा करणार, दुर्वा आणणार, न्हाणार, घरात शुद्ध पाणी आणणार.
यश, गणपती बाप्पा आले घराला.
काही दिसता बघ.
हा
दिसता बघ.
बांध नाही तर मधी मागे. हे बघा, असा बांधूच लागतं. आमची पण बांधूची आहे, पण ती संध्याकाळी. पेटली पेटली.
आणतात आहे.
तर ही बघ, अशी केळीची पानावर ठेवची लागतात.
चारी बाजू टाक धपकन.
ती हलता काहीतरी यावर.
कडे बघ घ्या का कडे कुठपर्यंत जाऊन दे कुठपर्यंत.
कधीच.
कुठपर्यंत जाऊन दे.
हा. ह्यो बोललो झोप पांदे आम्ही हरसो चला राहू दे का.
कुठपर्यंत जाऊन दे.
आम्ही सांगितलं 6 वाजेपर्यंत जागा राहा. हरसो भडकलो.
धरणाची आपली होईल.
दोघांच्या जागी होता.
हे
नाही, ती या होतली नंतर सुकतली रे ती.
हे आरशात तापून नको हा.
<laughs> हरसो तापलो याच्यावर. 6 वाजेपर्यंत झोपलो नव्हतो ह्यो.
हम्म.
मग ह्यो भडकलो, म्हणतात का ठेवून जाऊया. लय वेळ झोपलो.
तिथून नाही पुरत तर इकडून टाक.
बस झाली, किती घालतास?
नाही टाक.
नाही, तगडी टाकू.
कडे जे बघ वय बघ.
जोक नको द्याय ती.
जेवण.
हा, घालून टाक मग, चल.
किती टाकू टाक, बाकी रोड कमळ ना आपल्याकडची झाडू हा ना.
हे जोक नाही वापरू शकत. हे जोक नाही वापरू शकत.
नाही.
हा.
जेव वापरू शकतो.
हा ताक नाही का?
वाटी वापरू शकतो.
हां, मग ठीक आहे. चल, लाईटीचा काहीतरी प्रॉब्लेम हा, पण ऑल सेट झाला आपला. इकडे पूर्ण हरणा वगैरे लावून झाली आहेत आणि डेकोरेशन is कंप्लीट.
हे झाडू टाकून बाजू सगळी. झाडू आपल्याकडचे आहे.
फक्त मागची लाईट जरा लागत नाही, पण लागत ती करीत येऊ.
काय ती झाडू टाकून धुता पण झाडू नको, कचरो
लूज झाला जरा.
फक्त ह्यो लेझर जर आपल्या धोको देतो.
हे तर झालंय, टाकू घरात नेऊन.
ओके, अजून आता हे साफसफाई वगैरे करतील हे सगळेजण, मग डेकोरेशन कम्प्लीट. हे घेऊन चाललो काय तर आपला बोलले मी शेरवडा.
शेरवडा.
पहिली भरपूर होती आणि जेव्हा गणपती हवी तेव्हा भेटतच नाही. ती बघा थंय समोरच.
मे महिन्यात मरणाची फुल झाली.
हां, आता नाही येत.
मे महिन्यात. मग माहिती बघ किती आता 2-3 तरी हळ तुका गावतली. मरा एक एक ह्या गावली बस झाली.
हो, एक जून जस्ट चढत ना त्या झाडावर वेलीवर, वजन कमी आहे म्हणून पूर्ण हिरवळ हिरवळ.
हात मेल्या 2-3 पानं होत.
बस झाली.
अरे बस झाली.
जातलं कसं आतमध्ये?
हा आतमध्ये ते ह्या
आतमध्ये जायचं कसं? फुलं पण घेऊन जाऊ शकत खरं आपल्या का फुलं.
हा अरे हो 4-5 महिने भरपूर पाठी खाली पण ती तिका
हा खय काढतलं कशी?
आता म्हणजे
शेरवड आणूसाठी आतमध्ये तर बघूया किती घेऊन येतात.
बाई फोन लावतो गाडीले. पाहुण्याची बाकी आहेत ना अजून.
घेऊची आहेत?
राग येता ना.
हां हां हां. कशा बसने येतात काय?
काय माहिती आता कसे येतात.
ट्रेनने येतात.
ट्रेनने इले आता कणकवलीत कशा येतात काय माहिती.
बघूया हातात भेटतात काय ह्या. मग रावाने नको चढू, जाऊ दे कन्नडीत ना चालण्या, काय विषय नाही. उगाच ते फांदे ओले झाले होतात तसे.
किती होत रे तू?
आठवी.
आठवी तो काय बोलतो?
किती तर
आठवी.
कधी गेलं?
आरामात आरामात.
ते बघ हेमा काय करता बघा तिकडे. अरे रे, काय काय रावान दे, नको चढू. कशा घेऊ रावान दे, उगा धडपड. रावान दे बोलते, तुटला तर नको चढू, ऐकणारच नाही.
आणि शिवानी किती रे? किती रे?
11वी.
11 गेला.
तरी पुढे जाऊ वाटत नाही. रावान दे बोलते तरी करामतीच. हा तुटत तिला आता आधीच सांगतोय. खय खय ना खय ना जाऊ वाट हवी होती रे. टाकू उडी.
शेरवडा शेरवडा काय
होय शरवडा शरवडा काय या घे. हे बघा हिरोईन चालली बघा कनेडी.
हॅलो.
मम्मी काय तर सांभाळत नाही तर शेरवडा आणू नको. ही बघ हे मॅकान काढले.
काढतो.
काय काढतो घेऊन ये धडपडाचा काय <laughs> असाच बोल.
आता नको म्हणून सांगतो. वाटेत हाव रिक्षा नाही भेटली.
बस झाली भरपूरच. लवकर ये. चला जाऊया आपण. जातं यश त्यांच्यावर कनेडी जा, केस कापून ये. हायता कायता करून ये जा. वडा घेऊन येतो बघा. कनेडीची घेऊन गेलं तर किती रुपये आहेत?
हे मला झाले आता 200 रुपये झाले.
मग नेऊन विकूया काय 50-50 रुपयात. भटजी का पण इले हरतालिका पूजन. तर मित्रांनो आता आपण जे मंडपीक अजून फुलं वगैरे लागतात तिरड्याची ती काढतो. यश आणि हेमोका पूर्ण अशी लाईनच लागली इकडे तिरड्याची थोडी. मग अशी काढत होते सगळेजण.
पण मला एकच येतो.
विकूया हे पण नेऊन.
मला ऐकलं नाही.
हे किती रुपयाक होते? लय महागाई केल्यानी.
एवढे एवढे.
एवढीशे
पावशिलो ऊन आणि पाऊस. पावल्या कोल्याचं लगीन. यश कोल्याचं लगीन आहे, चल चला. भरपूर काढल्याने. चला जाऊया मंडपी शोधूया आता. फायनली मित्रांनो संध्याकाळचे वाजले आहेत 8:30, म्हणजे रात्रच झाली. आणि आपला फायनल डेकोरेशन यांचं झालेलं असा. हे बघा असं पूर्ण काळं करून ठेवलं आहे आम्ही. आणि डेकोरेशन बघू शकतास, मस्त सिम्पल आणि स्वीट. फक्त गणपती बाप्पा येऊन बसणार, त्याच्यानंतर मग थोडे हे खाली जे स्पॉटलाईट वगैरे आहेत ते ॲडजस्ट करतील. आणि हे पताके वगैरे पण लावलं रात्री, रात्री बोलते दुपारी. हे बघा नवीन. फक्त आता ही लाईट काढलेली आहे, हॅलोजन लावलं होतं, लावल्या. तर सगळ्यांची मेहनत ह्याच्यामुळे पताका बनलेली आहे. तर चला बघितला तुम्ही, आता पुढे तुमका पुढच्या ब्लॉगमध्ये पण बघू भेटणार आहे जेव्हा गणपती बाप्पा येणार तेव्हा. तर फायनली मित्रांनो आजच्या दिवसातलं ब्लॉग आता आपण एंड करूया, कारण आजच्या ब्लॉगमध्ये तुमका मंडपी सजवण्यापासून काय काय डेकोरेशन केलं आहे थोडक्यात तुमका दाखवला. आणि आता झोपूचो टायमिंग नाही पण जेवचो टायमिंग झालं. तर संपूर्ण ब्लॉग आता आपण एंड करूया. तो ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करून शेअर करायला विसरू नका. तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या. नवीन ब्लॉगमध्ये म्हणजे गणपतीच्या आगमनाच्या ब्लॉगमध्ये. तर चला बाय बाय.